तिची व्यवस्था लागली आणि काळजीतून मुक्त झाल्याच्या स्वरात जयपाल अचलेला म्हणाला, हे संस्थान बरं आहे राहायला नाही? इथला शिक्षणक्रम पुरा केल्यावर तुम्ही ह्याच राज्यात नोकरी धरा. हवा उष्ण आणखी उन्हाळा फार पडतो म्हणा, पण सवयीनं हीच हवा बरी वाटेल. तुमची व्यवस्था लागली. मी एका मोठ्या काळजीतून मुक्त झालो. माझ्यावर फार मोठे उपकार झाले. मला कुठेतरी पोटाला लावलीत. इथे उन्हाळा फारच आहे, पण आपण मुळी आश्रयासाठी येथे आलो तर आश्रय मिळाल्यावर कडक हवेचं सुद्धा काही वाटायचं नाही. आता तुम्ही इथून पुढं कुठं जाणार? मी प्रथम अहमदाबादेत जाईल. साधकाश्रमात काही दिवस राहीन. ग्रामोद्धार, अस्पृश्यता निवारण, खादी प्रचार ह्यापैकी कुठल्या तरी रचनात्मक कार्यक्रमात पडेन. आणि आता विचार असा आहे की ह्याच प्रांतात काम करावं. घरी राहण्याची खास जरुरी नाही. भाऊ मोठे झाले आहेत. दुसऱ्या दिवशी अचला परिचारिकांच्या वसतिगृहात राहायला जाणार होती. जयपाल पुढे निघणार होता. त्यांची आवराआवर चालली होती. तोच दोन संस्थानी पोलीस आणि एक ब्रिटिश पोलीस दोन वॉरंटे घेऊन त्यांचा शोध करीत आले. ब्रिटिश मुलखातून परप्रांतात अनितीचे काम करण्यास भाग पाडण्याच्या उद्देशाने जयपाल ह्याने आपली बायको अचला हिचे मनुष्यहरण केले आहे आणि अचला घरातील दागदागिन्यांची चोरी करून पळून आली आहे, अशा प्रकारची फिर्याद विलासने दाखल केली होती आणि त्या आरोपासाठी म्हणून या दोघांची संस्थानी पोलिसांनी धरपकड केली. परहद्दीत गुन्हा करून दुसऱ्या संस्थानांच्या हद्दीत पळून जाणाऱ्या आरोपींना अटक करून फिर्यादीचे पुराव्याचे कागद तयार होऊन आले की ते पाहून त्यांना परत सोपवायचे की नाही ते ठरवायचे असते. ह्या कायद्याखाली त्यांची धरपकड करण्यात आली आणि त्यांना कच्च्या कैदेत पाठवण्यात आले. परप्रांतात जयपाल तरी काय करणार? तथापि त्यांच्या ओळखीचे एक वकील येथेच वकिली करीत असल्याचे त्याला आठवले आणि त्यांना निरोप पोहोचवण्याची त्याने तजवीज केली. सदर वकिलाने ताबडतोब जयपालाची आणि अचलेची भेट घेतली व जामिनावर सुटका करण्याबद्दलचे अर्ज तयार केले. हे परहद्दीतले आरोपी सोपवण्याचं काम इथल्या मुख्य न्यायाधीशांच्या पुढे चालेल. जामिनावर तुमची सुटका आज उद्या करतो, निश्चिंत असा, असे आश्वासन देऊन जयपालचा वकील परत आला. आणि त्याचवेळी विलास हा मुख्य न्यायाधीशांच्या बंगल्यावर शिवरोलेट गाडीचा एजंट म्हणून भेटायला गेला होता. मुख्य न्यायाधीशांची ख्याती अशी होती की ते कुणाचेही ऐकत नसत, लाच खात नसत. केवळ कायदा आणि सत्य ह्यांच्या पोलादी तराजूने तोलून निकाल देत असत. ते इतके तुसडे असत की वकील मंडळीसुद्धा त्यांच्याकडे भेटण्यास जाण्यास खुश नसत.
आपणाला मोटार घ्यायची आहे असं ऐकलं म्हणून नवीन मॉडेल पाहावं अशी विनंती करण्यासाठी आलो आहे, विलास म्हणाला. माझी जुनी कार शिरोलेटचीच आहे, ती घेऊन नवीन देत असाल तर पहा. होय, सहज करू. आपली कार आज पाहतो, नवीन मॉडेल काल मुंबईस चढवले आहे, परवाच्या दिवशी उतरेल. नाहीतरी मला इथे बरेच दिवस राहावं लागणार आहे. मी आलो होतो खाजगी कामालाच, पण मला कुणीसं सांगितलं की आपल्याला मोटार बदलायची आहे. मी मूळचा काही इथला राहणारा नाही, पण सांसारिक आपत्तीमुळं ह्या अशा कडक उन्हाळ्यात येऊन पडलो आहे. असं स्वतःच्या तोंडानं बेअब्रू सांगण्याची मला लाज वाटते, पण कुणाला तरी सांगितली पाहिजे म्हणून हकीकत सांगतो. माझ्या बायकोचा आणि शेजाऱ्याचा वाईट संबंध जडला. बायको घरातले सर्व दागदागिन्यांची चोरी करून त्या इसमाबरोबर पळून गेली. शेवटी तपास करता इथे आहेत असं समजलं. मी इथे अगदीच परका आहे. त्या गृहस्थांच्या इथे ओळखी पाळखी आहेत, काही वकील त्यांचे मित्र आहेत. अशा संकटात मी सापडलो आहे. हे पहा, कचेरीतल्या कामाचं इथे काही बोलू नका, असे म्हणून न्यायाधीश जागेवरून उठले आणि म्हणाले, तुमचं हे कोर्टातलं काम संपलं म्हणजे आपण बोलू. त्याच्या दुसऱ्या दिवशी जयपालचे वकील जामीन अर्ज घेऊन गेले. तो अर्ज वाचताच न्यायाधीशांनी तो झुगारून देऊन म्हटलं, तुम्ही अशांची कामे घेता कामा नयेत, ही मंडळी बदमाश आहेत. पुढे फिर्यादीत ठरेल की बाईचा नवरा विलास हा बदमाश आहे का आरोपी बदमाश आहे. मला त्यांनी रोखले. माझे कर्तव्य आहे काम चालवण्याचे. हा इसम तुमचा स्नेही आहे की नाही? मला नाही वाटत जामिनाच्या अर्जाच्या कामात कोर्टाला असला प्रश्न वकिलाला विचारता येतो. बरं बरं, सांभाळून बोला. असल्या गुन्ह्याच्या कामात जामीन घेता येत नाही. कायद्यात हे दोन्ही गुन्हे आरोपींना जामिनावर सोडता येण्यासारखे गुन्हे आहेत. तिकडून आलेल्या पकड वॉरंटातही योग्य जामिनावर सुटका करण्याबद्दल लिहिले आहे. आरोपी परहद्दीतले आहेत, पण त्यांनाही कायदा तोच लागू आहे आणि जामिनावर सोडलं पाहिजे अशी माझी विनंती आहे. बरं, सोडतो. पन्नास हजारांचा प्रत्येकी जामीन दिला तर सोडतो. ही रक्कम फार आहे साहेब. परप्रांतात त्यांना एवढा मोठा जामीन कुठून मिळणार? आरोपी प्रतिष्ठित गृहस्थ आहेत. पंचवीस हजाराचे जामीन द्या. कुठून आणणार? तुम्ही स्वतः जामीन राहा, तुमचे ते स्नेही आहेत. मला वाटतं आपली काहीतरी गैरसमजूत झाली आहे. दुसऱ्या कुठल्या तरी कामाची हकीकत आपल्या ध्यानात असावी. ह्या कामातली हकीकत मला सुद्धा कालच समजली आणि आपल्यापुढे तर ह्याच घटकेस प्रथम रुजू होत आहे. आरोपी माझे स्नेही आहेत हे आपणास कळले तरी कसे आणि सांगितले तरी कुणी? हे मला कळले तर मी त्याचा खुलासा करू शकेन.
तुम्हीच सांगा की तुम्ही त्यांचे स्नेही आहात की नाही? कोर्टाबाहेरच्या हकीकती सांगण्याला मी बांधलेला नाही आणि खुद्द कोर्टानेही ऐकलेल्या कंड्या लक्षात घेणे हे गैरवाजवी होईल. न्यायाधीशांचा चेहरा संतापाने लाल झाला. त्यांनी पंचवीस हजाराची जामीन घेण्याचा हुकूम केला. निपक्षपाती न्यायाचा कौल जयपालला मिळाला. जयपालाचे दुर्दैव ही की त्या न्यायाधीशांच्या एका स्नेहाच्या मुलीला एका तरुणाने थोड्याच दिवसापूर्वी पळवून नेली होती आणि म्हणून त्यांच्या डोक्यात असल्या गुन्ह्याबद्दल विशेषच संताप धुमाकूळ घालीत होता. विलासाच्या भेटण्याचाही अनिष्ट परिणाम झाला नसेल असे थोडेच. गुजरातसारख्या प्रांतात आणि तेही कडक उन्हाळ्याच्या दिवसात जयपाल आणि अचला निरनिराळ्या खोल्यातून कच्च्या कैदेत खितपत पडले असताना त्यांचा तो काल किती कष्टात गेला असेल त्याची कल्पनाच करावी. एक महिन्यानंतर किरात जयपालला भेटायला आला आणि म्हणाला, जयपाल, तुम्ही अचलेला मुळीच मदत करायची नाही असे कबूल करीत असाल तर विलास तुमच्या विरुद्धची फिर्याद काढून घेणार आहे. बरं, मी ऐकलं तुमचं म्हणणं. तुरुंगातून सुटल्यावर विचार करीन. शोभाबाई खुशाल आहेत ना? परत गेल्यावर सांगा त्यांना मी विचारलं होतं म्हणून. बरं, आता जा तुम्ही. नंतर किरात अचलेला भेटायला गेला आणि म्हणाला, तू जर जयपालचा संबंध सोडशील. काय म्हणालास? किरात, जिभेला हाड असू दे, अचलेने म्हटले. जयपालशी जर संबंध सोडणार असशील तर विलास तुझ्यावरची फिर्याद काढून घेणार आहे. तुला शिकायचं असलं तर माझ्या इथे राहिलीस तरी विलासची हरकत नाही. जयपालही तुला कंटाळले आहेत. तू त्यांना जबाबदारीतून मुक्त करणार असशील तर ते तुला सोडण्यास तयार आहेत. मग काय विचार आहे? मी काहीच उत्तर देऊ इच्छित नाही. किराताचा डाव फसला. तो हिरमुसला होऊन परत फिरला. वास्तविक किराताला शोभेने जयपालला सोडवण्यासाठी पाठवले होते, पण किरात शोभेच्या पैशाने येऊन आपलाच डाव खेळू लागला होता. कच्च्या कैदेत दोन महिने तब्बल काढले तरीसुद्धा विलासचे फिर्यादीचे कागद रुजू होऊ शकले नाहीत आणि नाईलाजाने मुख्य न्यायाधीशांना जयपाल आणि अचला यांची कच्च्या कैदेतून सुटका करावी लागली. हुकूम करताना जयपालच्या वकिलांना त्यांनी बोलावून घेतले होते आणि नंतर ते म्हणाले, विलास हा लबाड माणूस दिसतो. का? मोटारीची अदलाबदल त्यानं करून नाही का दिली अजून? नाही नाही, तुम्हाला कोणी सांगितलं? मी पैसे जास्त देऊन नवीन मॉडेल विकत घेणार होतो. तुम्हाला कोणी सांगितलं? न्यायाधीशांची बोबडी वळली. जयपाल हे माझे स्नेही आहेत हे आपल्याला ज्या गृहस्थानं सांगितलं तोच गृहस्थ नंतर माझ्याकडे येऊन मला मोटारची हकीकत सांगत होता. आमच्या पक्षकाराचं दुर्दैव म्हणून त्याला विनाकारण आपल्यासारख्या न्यायी अंमलदाराच्या हुकमानं उन्हाळ्यात दोन महिने कच्च्या कैदेत काढावे लागले. बोलाचे देणे बोलांनीच फेडले, पण हालाचे उणे परत आले नाही. सुटून बाहेर येताच जयपाल अचलेला म्हणाला, अचलाबाई, दोन महिने मी ह्याच गोष्टीचा विचार करीत होतो. मला मार्ग सुचत नाही. चला आपण असे तडक महात्माजींच्याकडे जाऊ. सामाजिक अन्याय त्यांच्यासमोर मांडू. काही जर मार्ग दाखवला तर तेच दाखवतील.
जयपाल, तुम्ही माझ्यासाठी अनंत विटंबना सहन केल्यात. मी आपली एकटी कुठेही भीक मागून खाईल. तुम्हाला मी आणखीन संकटात टाकू इच्छित नाही. तुमचे दैन्य फिटले की माझे कार्य संपले. मी लगेच बाजूस सरेन, पण मध्येच तुम्हाला खाईत सोडून देणं भ्याडपणाचं आहे. आपण महात्माजींना भेटून मग काय ते ठरवू. समजली मला सगळी हकीकत? महात्मा गांधी हातातले वर्तमानपत्र खाली ठेवीत म्हणाले. जयपाल आणि अचला महात्मा गांधींच्या शेजारी अदबीने हात जोडून बसली होती. भोवताली एकाहून एक बडे राजकारणी धुरंधर पुढारी बसले होते. महात्माजींशी मोठमोठ्या गहन प्रश्नावर विचारविनिमय करण्यासाठी ते सर्व आतुर होते आणि जयपालाने उठून जावे असेही त्यातल्या एकाने खुणेने सुचवले. जयपाल अर्धवट उठणार इतक्यात गांधींनी त्यास खाली बसण्यास खुणावले आणि म्हटले, ह्यांचं काम संपवूया. लग्नाच्या बायकोवर नवरा अमानुष जुलूम गुजारतो आहे. तिला टाकून देऊन त्याने दुसरे लग्न केले आहे. तरीसुद्धा नवरा हिला छळतो आहे. तर हे विचारतात काय करावं? महात्माजींनी अचलेकडे हसून पाहिले आणि विचारले, बाई, तुम्हाला संसार करण्याची इच्छा आहे ना? अचला भांबावून गेली होती. ती ह्या प्रश्नाने जास्तच गोंधळली आणि खाली जमिनीकडे पाहत राहिली. अन जयपाल, ह्या सामाजिक अन्यायाविरुद्ध सत्याग्रह करण्याची तुमची इच्छा आहे का? कुठल्याही प्रकारचा अन्याय घ्या, सत्याग्रहानेच दूर झाला तर तो होईल. आम्ही स्त्रिया या अन्यायाबद्दल सत्याग्रह करीतच आलो आहोत. आज शेकडो वर्ष आम्ही हा अन्याय निमूटपणे सहन केला. अन्यायाच्या पायावर नुसते बळी दिल्यानं काही परिणाम होत नाही, अचला म्हणाली. म्हणणं बरोबर आहे, महात्माजी म्हणाले. कायद्याला अधीन होऊन निमूटपणे जुलूम सोसणं हा खरा सत्याग्रह नव्हे. तुम्ही भगिनींनी नुसता जुलूम सोसलात, तोही एक सत्याग्रहाचाच भाग आहे. पण त्याचा उपयोग होत नाही तेव्हा आता दुसरी पायरी अंमलात आणली पाहिजे. आजचे अन्यायी कायदे बदलले पाहिजेत. अन्यायी कायद्यातून न्याय शोधून काढणे शक्य आहे का? पाश्चात्य देशात बायका काय करतात माहीत आहे? घटस्फोट घेऊन दुसऱ्या पुरुषाशी लग्न करतात आणि तेच बरोबर आहे. आपले कायदे अन्यायी असेल तर ते मोडून बदलले पाहिजेत. चार वर्षापूर्वी तुमच्यासारख्याच एका दक्षिणी भगिनीला मी सांगितले तेच तुम्हाला सांगतो. नवऱ्याला स्पष्ट कळवा की तू मारझोड करतोस, पोटगी देत नाहीस, दुसरं लग्न केलं आहेस, आपलं नवरा बायकोचं नातं संपलं. तू जसं दुसरं लग्न करून संसार करीत आहेस तसं मीही दुसरं लग्न करून संसार करणार आहे. कायदा मोडल्याबद्दल बाईला आणि तिच्याशी लग्न करणाऱ्याला शिक्षा भोगाव्या लागेल. कायदा मोडल्याबद्दल बाईला आणि तिच्याशी लग्न करणाऱ्याला शिक्षा भोगाव्या लागतील, त्या भोगल्या पाहिजेत. त्या बाईनं असंच केलं. तिचा नवरा गप्प बसला. आज त्या बाईचा संसार चांगला चालला आहे. तुम्ही दोघा जणांनी ठरवा. बरं, मी आता दुसऱ्या माणसांशी बोलतो, महात्माजींनी हात जोडून हसत म्हटले.
जयपाल आणि अचला लवून नमस्कार करून उठली आणि तेथून बाहेर पडली. ती मुक्कामावर आली. दिवसभर जयपाल गुजराती विद्यापीठात होता. सायंकाळी परत आला आणि अचलेला घेऊन तो साबरमती नदीवर फिरायला गेला. लोकांच्या रहदारीपासून लांबवर गेल्यावर वाळवंटात ती दोघे बसली. अचलाबाई, आज महात्माजींचं ऐकलंच सांगणं? मी म्हटलं नाही की तुम्हा आम्हाला मार्ग सुचेनासा झाला तरी महात्माजींच्या जवळ मार्ग असतो. कुठलाही प्रश्न त्यांच्यासमोर ठेवा, त्याला ते भक्कम सत्याची कसोटी लावतील आणि समाज रूढींशी विरुद्ध असा निष्कर्ष निघाला तरी सत्य म्हणून त्याला शिरसावंद्य मानतील. आणि कुठलाही अभ्यास घ्या, त्याला ते सत्याग्रहाच्या कोष्टकात आणून टाकतील आणि अचूक मार्ग शोधून काढतील. त्यांचं मोठेपण ह्याच्यातच आहे की सत्य तेवढंच मान्य करायचं. त्या सल्ल्याच्या जोरावर सामाजिक अन्याय त्यांना अचूक दिसतात. महात्मा केवळ राजकारणी पुरुष नाहीत, जगात क्रांती घडवून आणणारे शककर्ते आहेत. आपण दक्षिणी माणसं त्यांना ओळखत नाही. त्यांच्या कर्तृत्वाच्या तेजानं दिपून गेल्यानं त्यांच्या महत्तेकडे आपल्याला टक लावून पाहता येत नाही. दिवा भीतीप्रमाणे आपापल्या घरकुलात लपून बसून त्यांच्यावर अनन्वित आरोप आपण लादतो. त्यांची अनेक प्रकारे अनाठाई निर्भत्सना आपण करीत असतो. आजवर पुष्कळ नेते होऊन गेले. अगदी आपले टिळक, गोखले, रानडे घेतले तरी सर्वांगीण आणि व्यापक क्रांती घडवून आणण्याची त्यातल्या एकाचीही धमक नव्हती. सामाजिक क्रांती घडवून आणल्याखेरीज आपला उद्धार होणे शक्य नाही ही बाबत त्यांना उमगली नव्हती आणि क्रांतीची सूत्रेही त्यांना सुचली नव्हती. मी गांधींना आतापर्यंत पाहिलंच नव्हतं. त्यांच्यासमोर बसले होते. त्यांनी प्रश्न विचारला, मी भांबावून गेले होते. उत्तरच सुचेना मला. महात्माजी ही सत्याची मूर्ती आहे. त्यांच्यापुढे असत्य टिकतच नाही. तुम्ही वाटेल तेवढं ठरवून जा की आपण त्यांच्यापासून आपले विचार लपवून ठेवू, पण त्यांच्या सात्विक बोलण्यामुळे आपल्याला खोटं बोलण्याची लाज वाटते. मला त्यांनी विचारलं तेव्हा माझं तरी तसंच झालं. वाटलं की सांगावं संसाराला मी विटले आहे, पण विचार केला एवढ्या महात्म्यापुढे आपण जाणून बुजून खोटं कशाला बोला. आणि खोटं नाही बोललात हे चांगलं केलं. महात्माजी तुमच्या खोट्या उत्तरानं मुळीच फसले नसते. आता आपलं काम संपलं. आपण आज किंवा उद्या परत जाऊ. आपण इकडच्याच प्रांतात राहिलं तर दोन पावलं दूर असलं म्हणजे तेवढा संताप कमी. मला कुठेतरी नोकरी लावून द्या. कुठेही, कुणाच्या घरी स्वयंपाक करण्याची नोकरीसुद्धा करेन मी. पुढं काय करायचं ते आत्ताच ठरवू आपण. महात्माजींनी सांगितलेलं ऐकलंतच तुम्ही. पुरुषाला अनेक लग्न करता येतात. बाईला एका नवऱ्याच्या हयातीत दुसऱ्यांदा लग्न करता येत नाही. असला अन्यायी कायदा आहे. त्या कायद्याचा भंग केला पाहिजे. आजवर लक्षावधी बायकांनी कायद्याच्या जुलमापुढे निमूट आजवर लक्षावधी बायकांनी कायद्याच्या जुलमापुढे निमूटपणे आपली मान दिली. समाज तटस्थपणानं त्यांचे बळी पडत असताना पाहत राहिला. आता हा अन्याय न्याय कचेरीच्या चव्हाट्यावर मांडला पाहिजे. त्यासाठी शिक्षा भोगावी लागली तरी त्याला तयार असलं पाहिजे. मला शिक्षा होणार असली तर मी काही भीत नाही, पण आणि मला शिक्षेची मुळीच भीती वाटत नाही. मी ह्यापूर्वी दोन वेळा सक्तमजुरी शिक्षा भोगून आलो आहे आणि दोन्ही वेळा विसापूर तुरुंगात राहून आलो आहे. पण राष्ट्रासाठी शिक्षा भोगणं निराळं, आणखीन एखाद्या बाईसाठी शिक्षा भोगणं निराळं. निराळं काय त्यात? अन्यायी कायद्यांचा भंग करावयाचा हाच दोन्हीत हेतू. कुठलाही असला तरी अन्याय तो अन्यायच आणि तो दूर करण्यासाठी सत्याग्रहच केला पाहिजे. राजकीय बाबतीतला अन्याय तेवढाच काय तो अन्याय आणि सामाजिक बाबतीतला अन्याय तो न्याय अशी पक्षपाती दृष्टी ठेवणारे आपमतलबी पुढारी केवळ स्वतःच्या लोकप्रियतेला धक्का लागू नये म्हणून सामाजिक विषमतेची तरफदारीही करतात. गांधींचा संप्रदाय हा म्हणूनच निराळा पडतो. राजकारणात गांधींचं वाक्य शिरसावंद्य मानणारे घेतलेत तरी त्यातले बहुतेक लोक सामाजिक क्रांतीच्या बाबतीत गांधीजींचे विचार कबूलही करीत नाहीत. सर्वांगीण क्रांती घडवून आणण्याचा गांधीजींचा कार्यक्रम आपण अंमलात आणायचा नाही आणि त्यांच्या मार्गाने जाऊन स्वराज्य मिळणे शक्य नाही असं उलट आपणच गांधीजीवर दोष लादायचा. कुठलाही अन्याय दिसला तरी तो दूर करण्यासाठी सत्याग्रही माणसानं मरण्यास तयार झालं पाहिजे. पण माझ्या सुखासाठी तुम्हाला संकटात टाकावं ह्याला मात्र मी कबूल नाही. आजपर्यंत काय कमी त्रास सोसलात? तुम्ही माझी बाजू घेतलीत, माझं रक्षण झालं खरं, पण उपकारकर्त्यावर असल्या आपत्ती आपल्यामुळं ओढवाव्यात हे मला पाहवत नाही. एका दृष्टीनं तुमच्या उपकाराचा अपकारानं सूड उगवला जात आहे नाही का? सूड तर उगवला जात आहे, पण तुम्ही उगवीत नाही. विलास सूड उगवीत आहे. आणि इतर मंडळी काय कमी करीत आहे? किरात, शोभा, उषा ही तरी आपापल्या परीनं सूडच उगवत आहेत ना आपल्या दोघांवर. त्यांना प्रत्येकाला वाटतं की त्यांच्या आड आपण येतो. अचलाबाई, मला खरी हकीकत सांगा. तुमच्यापासून मला काही चोरून ठेवायचं असेल तर मी खोटे बोलणार नाही. आजपर्यंत मी सत्य हकीकतच सांगितली आहे. तुम्हाला संसार करण्याची इच्छा आहे का? ह्याचं उत्तर मी काय देणार? गांधीजींनी हाच प्रश्न विचारला. उत्तर मनात घोळत होतं, पण भोवताली मोठमोठी माणसं ऐकत होती. म्हटलं आपण गप्प बसावं. मग आता सांगा, काय जे तुम्ही बापूजींना सांगणार होतात ते? दुसरं काय सांगणार होते म्हणा? म्हणणार होते की संसार सुख मुळीच जिला अजूनपर्यंत मिळालेले नाही अशा माझ्या वयाच्या बाईला काय वाटत असेल ते तुम्हीच ठरवा. बरं, दुसरं एक विचारतो. विचारू? हो. किराताचं तुमचं लहानपणी प्रेम होतं का? लग्नाचं ठरलं होतं का?
किरात आमच्या घरी वारकरी म्हणून राहत असे. त्याचे माझे प्रेम होते आणि लग्नाचंही ठरलं होतं, ही गोष्ट खरी आहे. अजून त्यांचं तुमचं प्रेम आहे का? लग्नाचं ठरलं आणि त्यानं उलट मला त्रास द्यायला सुरुवात केली. आम्हा दोघांचं लग्न ठरलं आहे अशी त्यानं सगळ्यांना पत्र धाडली, जाहिराती लावल्या. शेवटी डॉक्टरणीकडून मला तपासून पाहण्यापर्यंत माझी विटंबना झाली. लग्नानंतरही त्यानं हाच क्रम चालवला. माझ्या संसाराची राख रांगोळी व्हायला विलासांचा चमत्कारिक आणि संशयी स्वभाव कारण तर खराच, परंतु किराताच्या कारस्थानामुळेच हे संकट माझ्यावर ओढवलं आहे. आता त्याच्याबद्दल प्रेम वाटणं शक्य आहे का? आणि आता तर काय, तो विलासांना जाऊन मिळाला आहे, शत्रूच झाला आहे. असं त्याची निराशा झाली, त्याचा सूड घेतो आहे माझ्यावर. आणखीन मनात येतं की असल्या माणसाशी लग्न नाही झालं ते बरंच झालं एकापरी. निराशेच्या पोटी मत्सर जन्माला येतो. उषाला, तुमच्या सवतीला असंच वाटत असलं पाहिजे माझ्याबद्दल. तिचे वडील मला उषेसाठी सांगून आले होते, पण आमच्या वडिलांनी उषेबद्दल काही गोष्टी ऐकल्या होत्या म्हणून त्यांनी नाही म्हटलं. तो राग तिचा अजून असावा. आणि शोभाताईंचा सुद्धा आपल्या दोघांवर राग आहे. होय, त्यांना वाटलं होतं मी त्यांच्याशी पुनर्विवाह लावीन. ठरलं होतं ना एकदा त्यांच्याशी? छे, नाही, त्या मला म्हणत होत्या की पुरुषांचे स्वभाव असे असतात, पुनर्विवाहाचं एकदा ठरवलं सुद्धा होतं, पण तुम्ही आल्यापासून बदललं. काय म्हणावं त्यांना? मी सर्वांशी, बायका असो पुरुष असो, हसून खेळून बरोबरीच्या नात्यानं वागतो, त्याचा त्यांनी भलताच अर्थ केला. त्यांची माझी ह्या बाबतीत केव्हाच बोलणी झाली नाहीत. इतकंच काय, पण महात्माजींनी सांगेतोवर लग्नाची बाब माझ्या मनात सुद्धा कधी आली नव्हती. कसे गैरसमज होतात पहा. अचला, समजा मी तुमच्याशी लग्न करायला तयार झालो तर? माझं एवढं कुठं भाग्य. अचलेचा हात जयपालने आपल्या उजव्या हातात धरला. अचला हात न सोडता जयपालकडे सरकत गेली आणि त्याला चिकटून बसली. तिचा हात लटलट कापत होता. सर्वांगाला कापरे भरले होते. भ्यालीस कशानं एवढी? माझ्यापासून सुख लागणार नाही असं वाटलं होय? सभोवार चांगला अंधार पडला होता. अचलेला भोवतालच्या अंधाराची भीती वाटत होती. त्याहीपेक्षा पुढे ओढवणाऱ्या संकटाच्या घनघोर अंधकाराची तिला जास्त भीती वाटत होती. ती जयपालला जास्तच बिलगली. मी भ्याले ह्यासाठी की माझ्या सुखासाठी मी आपल्याला आज प्राणांतिक संकटात ओढलं. सुखासाठी एवढी धडपड करून दुःखाच्या खाईत तर उड्या घेत नाही ना आपण? तिचे वाक्य पुरे होताच रडल्यासारखे ओरडणे ऐकू आले. अचला अधिकच बेदरली आणि म्हणाली, अन हा रडल्यासारखा आवाज कुठला बरं आला? स्वतःची फजिती झाली म्हणून रूढी रडली असेल. चांगल्या माणसांच्या हातून भयंकर चूक होत आहे म्हणून दशदिशा तर नसतील ना रडत? वेडी कुठली. हे कोल्ह्याचं ओरडणं, कोल्हेकुई म्हणतात ती हीच. कोल्हेकुईला काय भीतेस?
खऱ्या कोल्ह्यांच्या कोल्हेकुईला मी कशाला भिवू, पण समाज कोल्हेकुई करू लागला की भीती वाटते. नुसती कोल्हेकुई करून समाज थांबत नाही, तर तो त्या व्यक्तीची लांडगेतोडही करतो. चला आपण बापूजींच्या संध्याकाळच्या भजनाला जाऊ. आज रात्री महात्माजी परत वर्ध्याला जाणार आहेत. दुष्ट स्वप्न पडलं म्हणजे देवदर्शन करतात. आपण महात्माजींचं दर्शन घेऊ. वाच, ही नोटीस वाच, असे म्हणून विलासाने एका पाकिटात हातातले कागद कसेबसे कोंबून ते पाकिट उषेच्या अंगावर फेकीत म्हटले आणि जागेवरून उठून खोलीत खेपा घालू लागला. उषेने पाकिटातले पत्र काढले आणि ती वाचू लागली. रा रा विलास यास अचला हिचेकडून नोटीस देण्यात येते की तुमच्याशी माझे लग्न झाले. तुम्ही पुढे माझा अनन्वित छळ केला. निर्दयपणाने अनेक प्रकारचे जुलूम आणि मारहाण केलीत. माझ्यानंतर लग्नाची दुसरी बायको करून आणलीत आणि मला तुम्ही घरातून हाकलून दिलेत. यानंतर माझ्या पोटगीचा तुम्ही काहीच बंदोबस्त करीत नाही आणि परोपरीने छळीत आहात. अशा स्थितीत तुमचे माझे आता नवरा बायको म्हणून एकत्रित राहणे शक्य नाही आणि आज तारखेपासून तुमचा माझा नवरा बायकोचा संबंध सुटला आहे. यापुढे मी माझ्या मनाला येईन तशी वागेन, वाटेल तिथे आणि वाटेल त्याच्याशी राहीन, त्याच्याशी पुनर्लग्नही करीन. हे तुम्हास नोटीसीने कळवीत आहे. तरी त्याबद्दल जर तुमची काही हरकत असेल तर ताबडतोब कळवावी आणि तशी जर काही हरकत आली नाही तर तुमची संमती मानीन. कळावे, अचला. उषेने पत्राची घडी करून पुन्हा ते पाकिटात कोंबले आणि म्हणाली, कुठे काळे करून एकदाच्या बाया निर्वतल्या म्हणजे पाप फिटेल. कर म्हणावं, खुशाल गावच्या महाराशी का लग्न करीना, इथे गावात नको. मी पहिला नवरा जिवंत असताना बिशात काय तिला दुसरं लग्न लावता येईल? मी कधीच संमती द्यायचा नाही. संमती देऊ नका, पण गप्प बसला तर काय बिघडतं? मी गप्प बसलो आणि तिनं दुसऱ्याशी लग्न केलं तर? केलं तर केलं. तुम्ही तिला टाकून दिली तर आता ती दुसऱ्याशी लग्न करो की कोणाची ठेवलेली म्हणून राहो. आपल्या गावात जर ती आली नाही तर करीना वाटेल ते तिकडच्या तिकडे. छे छे, जे धर्मशास्त्राला मान्य नाही, कायद्यानं होऊ शकत नाही, ते होऊ देणं बरोबर नाही. आपली संस्कृती, आपला धर्म याचा विचार नको का करायला? पुरे, आपला धर्म किती पाळता ते दिसतंच आहे. खाणं पिणं वागणं हे सगळं आपलं धर्मशास्त्राला संमतच असेल नाही? उदार मताचे तुम्ही म्हणवता तर मी विचारते, अचला हीच समजा इंग्रजबाई असती तर तिनं काय केलं असतं? त्याचं आपल्याला काय? तिनं घटस्फोट घेतला असता, नंतर तिला लग्न करता आलं असतं, पण हिंदू कायद्याप्रमाणे घटस्फोट मान्य नाही.
नसेल मान्य, पण तिनं दुसऱ्याशी लग्न केलं तर काय होईल? तिला कायद्यानं शिक्षा होईल. अन समजा लग्न न करता तशीच ती कुणाजवळ राहिली तर काय होईल? त्या पुरुषाला शिक्षा होईल. आपोआप होईल शिक्षा का कोणी फिर्याद केली पाहिजे? आपोआप कशी होईल? मीच फिर्याद केली तर शिक्षा होईल. मी गप्प बसलो तर त्यांचं कुणी काहीच पारिपत्य करू शकणार नाही. आपोआप शिक्षा झाली असती तर मला काहीच पंचायत नव्हती. आणि आता तरी काय पंचायत पडली आहे? समजा ती ज्या पुरुषाजवळ राहील त्याला तुम्ही तुरुंगात पाठवलं, मग त्यानं काय होणार? ती ताळ्यावर येईन. ताळ्यावर आणून काय करणार आहात तिचं? त्याची तुला पंचायत? समजले मी. तिला घरात आणायची असेल पुन्हा राहायला. तुम्ही असं समजू नका की ही बाई माणूस आहे, हिला काय कायदा समजतो. मी चांगला वकिलाचा सल्ला घेऊन आली आहे. तुमचा व्यापार धंदा माझ्या पैशावर चालला आहे, मालकीण आहे मी. तिला घरात आणाल तर तुम्हा दोघांनाही घराबाहेर जावं लागेल, समजलात? असं तिनं दुसऱ्याशी लग्न लावावं नाहीतर तसंच दुसऱ्याबरोबर राहावं, हे तरी तू काही चांगल्या हेतूनं किंवा तिची दया येऊन काही म्हटलं नव्हतंस. सवत कुठून तरी वाटेतून दूर व्हावी एवढ्यासाठी तू मला म्हणत होतीस. अचला तर बोलून चालून माझी सवत, ती मला दृष्टीसमोर सुद्धा नको असली तर नवल काय? पण तुम्ही तर तिच्याशी लग्न केलं आहे ना? तिच्याबद्दल जे आज तुम्हाला वाटतं तेच माझ्याबद्दलही उद्या वाटणार नाही कशावरून? मी मत्सरानं बोलते, कबूल करते, पण तुम्ही बोलता ते केवळ नीच हेतूनं. अचला सुरेख आहे माझ्यापेक्षा, ती हवी आहे, दुसरं काय? अचलेवर मी पुरा सूड उगवणार आहे. रस्त्यातून भीक मागताना ती फिरेल, भुके वाचून तडफडून मरेल, तिला व्याधी होऊन तिचे हातपाय झडतील. हे जेव्हा मी डोळ्यांनी पाहीन तेव्हा माझा आत्मा शांत होईल. धन्य त्या आत्म्याची, खरंच धन्य. लग्नाच्या बायकोबद्दल हे असलं प्रेम पाहिलं ना म्हणजे मला तर जास्तच भीती वाटू लागते. तरी बरं वडिलांनी चांगले माझ्या नावाचे कर्जरोखे लिहून घेतले आणि मग पैसे दिले. मी सांगते तसंच झालं पाहिजे. ह्या पत्राचं काहीसुद्धा उत्तर द्यायचं नाही. लग्न केलंच तरी फिर्याद करायची नाही, कुणाबरोबर राहिली तरी फिर्याद करायची नाही. विलास संतापाने लाल झाला. उषा अधिकाराच्या आवाजात त्याला हुकूम करून निघून गेली हे पाहून तर त्याचा राग अनिवार झाला. त्याने कोट टोपी चढवली आणि गाडी घेऊन एकटाच बाहेर पडला. तो तडक किराताकडे येण्यास निघाला.